मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. काय म्हणता, कशात मंडळी? आजचा व्हिडिओ तर आपला आला आहे आज हे पार्सल, ॲमेझॉनचं पार्सल आहे. पहा किती मोठं आहे. तर याले चालू आहे ओपन करणं. तर हे पार्सल आहे आपला ह्या सोफ्याचे कवर. हा सोफा पूर्ण बिना कपडेचा आहे. तर खूप दिवस झाले तसाच आहे लग्नापासून. तर म्हटलं चला काही ना काही कवर बनवावं. तर सोफ्याचे कवर आपण ऑनलाईन बुक केले आहे ॲमेझॉनवरून. तर पाहू आता कसे आहेत, तर कसे निघतात, त्याची क्वालिटी वगैरे पाहू. तर 7 दिवस रिटर्नचंही ऑप्शन आहे तिच्यात, जर नाही आवडलं तर रिटर्न करून टाकू. पण चला पाहू पहिले आता आपली पार्सल उघडू आणि नंतर कवर पाहू कशा ते तुम्हाला दाखवून देतो. तर चला.
असं चांगलं आहे.
मंडळी हे पहा सोफ्याचा कवर आहे. चांगला आहे काय? चांगला आहे म्हणते क्वालिटी. आता आपल्याला काही समजत नाही, कापून कुपून दिले आहेत त्या दिवशी, पुरे लंबा सटाकन दिला त्यांना. तर मंडळी पाहून घ्या.
नाही, हे तीन याचे अलग आहे आणि हे आहे ह्या सोफ्यावरचे.
हा, या खुर्चीवरच्या अशा
अच्छा, खुर्च्यावरचे आहे.
खुर्च्यावरचे अलग अलग कापून दिले आहे.
चार चार अलग अलग अशी बारा.
त्याच्यावर खूप डार्क डार्क दाखवतो ते.
हे पहा, हे तीन आहे. हे पहा बाई, हे तीन बरोबर अटॅच दिले आहे.
तर ह्या पूर्ण लांब सोफ्यावरचा आहे.
तर त्याच्या वळून असे
क्वालिटी चांगली आहे ना, तर इले समजते जास्त, आपल्याला नाही समजत.
मला समजते.
तर क्वालिटी एक नंबर आहे म्हणते, चांगला आहे.
चादर सारखं आहे नाही का पण?
तर जसा फोटो ॲमेझॉनच्या मध्ये जसा दाखवला होता ना फोटो तसाच आहे.
दाखव.
तर आता आपण सोफ्यावर टाकून पाहू. तर पूर्ण सोफा आता पाहून घ्या कसा आहे. तर आता त्याच्यातला दुनियाभराचा कचरा आहे तो पुरा साफसूफ करतो, मग ह्या कवर टाकून तुम्हाला दाखवतो. चांगला आहे कपडा? हां चांगला आहे, आई म्हणते चांगला आहे. तर चला आता सोफ्यावर टाकू. तर मंडळी पाहून घ्या, इले नाही बरं सोफ्याले, ह्या सोफ्याचा कवर बा <laughs> पाहून घ्या, कम खतरनाक दिसून राहिले आता सोफे मस्त, जसं काय त्या सोफ्यात जीव आला. आणि आतापर्यंत झटकू झटकू परेशान झालो होतो. आणि त्याच्यानंतर तिच्यावर डाग पाणी म्हणजे काय काय धुळला हे ते खूप सारा कचरा अटकत होता त्यात. पण आता कवरना तिच्यात जीवात जीव आला आहे सोफ्याच्या. आणि आता पाहिले चांगलं वाटून राहिलं एकदम, घरही खुल्लं आणि थोडीशी आमची कधी वालबुट्टी येते झाली अजूनच चमकते है ना. तर कसा वाटला कवर?
मस्त वाटलं, मी मस्त पसंत केलं होता.
तर क्वालिटी आहे, बेस्ट आहे. बेस्ट म्हणजे एकदम बेस्ट आहे नाही, पण त्या किमतीच्या हिशोबानं ठीक आहे क्वालिटी. म्हणजे कचरा वगैरे ते सोफ्याले वाचवते. आणि एकदम आता याच मार्केटमध्ये याच कवरचे रेट पाहिले होते मी, तर 1600-1700 रुपयाचा 1600 रुपयाचा पूर्ण ह्या महाराजा सोफ्याचे कवर होते, म्हणजे ते दोन चेअर आणि एक हा सोफा पूर्ण असे, तर पूर्ण याचे 1600 रुपयाचे कवर होत होते. तर हाच आता मी ॲमेझॉनवरून फक्त 900 रुपयाचा ऑनलाईन ऑर्डर केला आहे. तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक टाकून देऊ, तुम्ही करून घे जा. पाहायचं त्याच्यावर खूप सारे ऑप्शन आहेत. त्याची 7 दिवसाची रिटर्न व्हॅलिडिटी आहे आणि फ्री डिलिव्हरी आहे, काही टेन्शन नाही. आणि अजून तुम्हाला काही काहीतरी ऑनलाईन वगैरे पे केले तर काही डिस्काउंटही भेटते तिच्यावर, 850 800चा पडते. तर असा कवर आहे, जोरदार मस्त कवर आहे. तर आता रिटर्न करायचं आवश्यकताच नाही आहे पसंत आला तर आम्ही रिटर्न आता चांगला येईन की नाही येईन असं वाटत होतं, पण आता काही गरज नाही, आता ठीक आहे, सेफ आहे सोफा. पण चला मग तुम्ही पण करायचं असेल तर ऑर्डर करून घ्या. तर भेटू नंतरच्या व्हिडिओत.